नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे दाल खिचडी. दाल खि खिचडीसाठी तांदूळ घेतले आहे, तुरीची डाळ घेतली आहे, मूग डाळ घेतली आहे, मसूर डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून पण घेतली आहे. कुकर घेतला आहे, पाणी घेतले आहे कुकरमध्ये, हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे, डाळ तांदूळ पण टाकून दिली आहे. गॅस चालू करून घेणार आहे आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे मी. आणि साहित्य कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची घेतली आहे. नंतर कट करून घेतलं आहे. हळद हळद, तिखट, मीठ, धने पावडर, गरम मसाला, तेजपत्ता आणि दालचिनी घेतली आहे. कुकर पण झाला आहे थंड, काढून घेणार आहे. छान डाळ भात शिजला आहे. कढई ठेवली आहे तापत, तेल टाकलं आहे कढईमध्ये, जिरे टाकले आहे, लसूण टाकला आहे, कांदा टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, हिरवी मिरची टाकली आहे, तेजपत्ता आणि दालचिनी पण टाकली आहे, टोमॅटो टाकला आहे, मिक्स करून घेतले आहे, कोथिंबीर टाकली आहे. परत दोन मिनटं मिक्स करून घेतलं आहे. हळद, तिखट, मीठ, धने पावडर, गरम मसाला पण टाकून घेतला आहे.
परत मिक्स करून घेणार आहे चांगलं. आणि नंतर भात आणि डाळ शिजली आहे ती पण टाकून घेतली आहे कढईमध्ये आणि गरम पाणी पण टाकून घेणार आहे या याच्यामध्ये. परत पाच मिनिट मिक्स करून चांगली उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली आहे, छान शिजली आहे, मिक्स केलं आहे. तयार आहे दाल खिचडी. धन्यवाद.